नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलेली आहे स्पंजी इडली. तर आता आपण पाहूया त्याची कृती कशी करायची ते. तर त्यासाठी आपण तीन वाटी साधे तांदूळ आहेत ते घेतलेले आहेत आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्यासोबतच आपण एक वाटी पोहे पण घेतलेले आहेत आणि हे तिन्ही स्वच्छ धुवून आपण आठ ते नऊ तासांसाठी भिजत ठेवलेलं होतं. सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान भिजत घातलेले मी संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आणि आता आपण हे मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये एक ते दीड चमचा आणि हे छान मिक्स करून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये एक टिप्स अशी आहे की तुमचं इडलीचं पीठ जेव्हा फुगत नाही ना, तर तुम्ही ते तांदूळ आणि डाळ भिजत घालत असताना एक वाटी पोहे घालायचे, त्याच्यामुळे तुमची इडली जी आहे ती खूप स्पंजी बनते. आणि आणखीन एक टिप्स अशी आहे की आपण हे तांदूळ आणि डाळ जेव्हा मिक्सरमधून बारीक वाटून घेत असतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर ह्या दोन टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा तुमचं इडलीचं बॅटर जे आहे ते एकदम मस्त फुगतं. कारण हिवाळा आणि पावसाळा म्हणलं की आपल्याला इडली बनवायचं म्हणलं की इडली फुगणार की नाही ह्याचंच टेन्शन असतं आणि मग आपण इनोचा वापर करतो किंवा सोडा वापरतो. तर हे दोन्ही गोष्टी आपण न वापरता सुद्धा इडलीचं बॅटर जे आहे ते एकदम फ्लफी तयार होतं. तर ह्या दोन टिप्स फॉलो करायच्या. एक वाटी पोहे आपण ॲड करायचे आणि आपण हे बॅटर मिक्सरमधून बारीक वाटत असताना त्याच्यामध्ये एकदम गरम पाणी वापरायचं. तर त्याच्यामुळे जे आहे हे पीठ रात्र मस्त आंबलं जातं आणि मग त्याची इडली पण तेवढीच टम्म फुगते. तर आता आपल्या बॅटर तुम्ही पाहू शकतात, आपण रात्री जेव्हा बॅटर काढलं होतं तेव्हा ते अर्ध पातेलं होतं आणि आता हे पातेलं गच्च भरलेलं आहे, कारण हे बॅटर एवढं फुगलेलं आहे ना की खूप फ्लफी बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सो आपल्याला परफेक्ट असंच बॅटर पाहिजे असतं इडलीसाठी. तर आता आपण इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण ह्या प्लेटला खाली तेलानं आपण आता वरतून हे इडलीचं बॅटर टाकून घेणार आहे. आता आपण असं सगळ्या प्लेटमध्ये खाली थोडंसं तेल लावून वरतून इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि सर्व प्लेट ह्या इडलीच्या पात्रामध्ये टाकून घेतले आहे. एकदम गच्च पण भरायचं नाही आणि एकदम कमी पण भरायचं नाही, त्याची लेवल होईपर्यंतच आपल्याला हे बॅटर भरायचे, कारण फुगल्यानंतर इडली खूप वरती येतं. आता आपण अशा सर्व प्लेट भरून इडली पात्रामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आपण हे पाणी अगोदरच उकळायला ठेवलेलं होतं आणि आता आपण इडली पात्राचं झाकण लावून बंद ठेवलेलं आहे. तर पाच ते सात मिनिटांसाठी ठेवायचं. आता आपल्याला अधूनमधून थोडंसं चेक करायचं इडली तयार झाली की नाही.
नाही शिजलं.
जेव्हा आपण आता याच्यामध्ये इडली तयार झाली की नाही हे चेक करताना आपण फॉर्कने चेक केलं, त्याच्यामध्ये आपण बुडवून पाहिलं तर त्याला जर पीठ चिकटलं तर इडली तयार झाली नाही आणि जर चिकटलं नाही तर ती तयार झाली असं समजायचं. आता आपली इडली परफेक्टली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती स्पंजी इडली तयार झालेली आहे. आता आपण सर्व इडली एका भांड्यामध्ये काढून घेत आहे.
आणि याच्यासोबतची चटणीचा व्हिडिओ मी काही अपलोड केलेला नाही, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की हा चटणीचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की पहा. किती मस्त निघत आहे, खाली पण अजिबात चिकटलेलं नाही. तुम्हाला हा इडलीचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. तर बघा, आपली इडली आता आपण सर्व केलेली आहे चटणी आणि सांबारसोबत. आणि मला ते सर्व करण्यासाठी केळीचं पान पण भेटलं, कारण ही साऊथ इंडियन डिश आहे आणि साऊथ इंडियन डिश सहसा केळीच्या पानावरच असतं. तर आपण त्याला सर्व केलेलं आहे, तर ते खूप छान दिसत आहे आपण ते सर्व केलेलं. तर आपला तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.